नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेत. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मला बघा लसूण लावायचं आहे. म्हणजे काल पण लावला एक सात आठ वाफ आणि फोडलेला लसूणच संपला. त्याच्यामुळं मग आज एक दोन तीन वाफेचं आणलं आहे मी, एक दोन पेंढ्या लावायला. लसूण दिवाळीच्या आधीच लावतात, पण उशीर झाला कारण पाऊस होता ना, पावसाने काय रानाला वापसाच नव्हता. आणि इकडं खाली रान तयार होतं झालेलं, तो का इकडं तर लागणीच्या गडबडीत लक्षातच नाही वापर ठेवायचं एक दोन चार. आणि मग म्हणलं आता रोपाच्या जागेतच लावता येईल. तर कुठं आम्ही रान तयार केले ते पण दाखवते, लसूण कुठं लावायचं आहे ते. आता दोन तीन वापर राहिले तेवढं लावून काढते. ते पण काल झालं असतं लावून, पण वल्ल होतं रान. मरणाचा बोज आहे जवळ, पाण्याच्या बाटल्या आणि ते, इथं काय पाण्याची सोय नाही, घरूनच पाणी आणावं लागते. तर चला कुठं लावायचं ते दाखवते तुम्हाला. हो का, आता इकडले एक सात वाफ लावल्यात आणि इथं हे तीन वाफ आहेत ना, एवढं लावायच्यात. तर मला अजून लसूण फोडायचं आहे. लसणाची एक जुडी आणली मी, तर इथं आधी फोडून घेते सावलीला. हो का, गेल्या वर्षी असा लावायसाठी ठेवला होता निवडून निवडून मोठं मोठ्या पुड्या लावायसाठी असंच ठेवायला लागतात. गमेल किती औषधातच गमेले, खादगी टाकली होती कांद्याला तर त्यातच आहे. मोबाईल कुठं ठेवू? ते बापरे, चढाला राणी ही, त्यामुळं दम लागतो इथपर्यंत येतो. तो काही असं आधी काढून घ्यायचं आणि मोठ्या मोठ्या निवडून ठेवलेल्या आणि बारीक जे असतं ते खायला ठेवतो आम्ही. डावखुऱ्या हाताने कुठं उरकत आहे तोडाय.
आता उघडलं इथवर येस्तोवर. लसणाची पिशवी, पाण्याची पिशवी आणि एवढंच तिथं फोडून. काही अशी ना अशी मोठी मोठी कुडी लावायची आणि लसूण पण म्हणजे चांगला होतो. मोठा मोठा बघून त्यातला निवडून लावायचा, बारीक असतो राहतो तो. हे बारीक बारीक जास्त का काही असं छोटं छोटं एकदम छोटं, मग हे होतं खायला, मग भाजीला टाकायला जातो बरेच दिवस पुरवतं हेच. कालचा पण आहे थोडासा राहिलाय शिल्लक, तर त्याच्यात बारीक पण लई. एखाद्या अर्थी असन मोठी मोठी कुडी तर तेवढं टाकायचं लावून. अजून गोट कांदा लावायच्यात. तुमच्याकडे लावतात का गोट कांदा? आत्ता गोट कांदा लावलं की ते पार ते कांदा आपलं लागणीचा कांदा निघून जातो. त्याच्यानंतर ते गोट म्हणजे गोटाचं जे काय म्हणतात त्याला, ते फुलं असतात पांढरी, मग ते फुलं खोडाय अशी खोडून काढायची, वाळवायची, मग ते वाढवायचं आणि मग त्यातून बी तयार होतात कांद्याचं. ते बघा बराच वेळ जातोय फोडायला. आधीचा ठेवला होता सासूबाईंनी सगळा लसूण फोडून, बरेच दिवस झाला तो फोडून ठेवलेला. लागणीच्या आधीच त्यांना म्हणलं होतं लसूण फोडा लावायचंय, कशाचं टाईमच नाही मिळाला, मग त्यातच गेला टाय लागणीच्या ह्याच्यातच टाईम गेला. काल लावलाय मी, सात वाफ लावलेत, आता आज तीन लावलं की मस्त होते मग. लय झाला तेवढा लसूण. दिवाळीच्या नंतर मरतो लसूण, ह्याला काय खादगी काय चालत नाही दुसरी, त्याला फक्त राख लागते, राखानीच लसूण चांगला होतो. आणि आमच्याकडे लसूण कसं लावतात ते पण तुम्हाला दाखवते. मी आता थोडासाच फोडते, मग लागला तर परत बघू अजून, कारण की पातळ पातळ लावायचं ना. पाखरून घेते.
हे असा कचरा रानात पडला ना लसणाचा की मग लसूण लावल्यासारखं वाटतो, त्याशिवाय लावल्यासारखं वाटत नाही. तर बघायचं का तुम्हाला कसा कचरा आहे? हे बघा, <laughs> सगळ्या रानात तसा कचरा पडल्यावर मग लसूण लावला म्हणायचं. अजून कपडे घालायच्यात, पण लय दमल्यासारखं झालं इथपर्यंत येस्तोवर. तरी घरून गाडीवर आली. चालत यायचं म्हणलं असतं तर मग निम्मा दम त्यातच झाला असता. आमचं वावर लय लांब आहे घरापासून. घरी वाडीत आणि वावर आहे तिकडं डोंगराच्या कडेला. थांबा, किती वेळ जातोय फोडाय. तर चला बस करते, झाला एवढा लावू, मग परत लागला तर फोडते. चला जाऊया तिकडं. तर रानातला पोशाख म्हणलं आधी घालून घ्यावं आणि मग जावं, हे महत्वाचं काम आहे, कारण की ऊन पण लय लागते. तर झालंय मला फोडून, ते असं कचरा काढावा लागतो. तर चला जाऊया. डब्बा किती ना, एकच मिनिट. चला आता हे तीन वाफ भिजलेलंच होतं, तर लावाय काय एवढं जड जाणार नाही. एकच मिनिट तुम्हाला दाखवते कसं लावायचं. हे ना अशा खुरप्यानी रेघा मारायच्या. असं पण एवढंच अंतर आलं पाहिजे ना आणि असं पण एवढंच. ते असं द्यायचं खोसून.
पातळ लावला की लसूण चांगला येतो, कोडी मोठी होती. आणि दाट लावलं की मग कोडी अशी म्हणजे ते लसूण मोठा होत नाही, बारीक बारीक राहतो. जरी विकायचा म्हणलं तरी गिऱ्हाईक लागतं मोठा असल्यावर. हे असं लावायचं आणि मध्ये वाफ्यांपेक्षा आहे ना वरंब्यांना लसूण चांगला पोचतो असं. आता हे सगळ्या वाफ्यांमध्ये असंच लावत जायचं. तर मी इथे एक लाईन लावते, इथं नाही रेष मारली तरी जमणार आहे. हे बघा असं नुसतं टोपत चालायचं. काय काय वल्ल्यात पण पाणी देऊन लावतात लसूण, पण मी कोरड्यालाच लावते, हे आपलं बरं पडतं. वल्ल्यात म्हणलं की मग वाकूनच लावायला लागतं. हे असं टाकायचं झाकून. आता हे जास्त जरा गाबुळं राहणे, त्याच्यामुळे माती काय जास्त निघत नाही. कोरडं असल्यावर मग निघतं. एक बाजू नंतर लावायची, आधी अर्धा सारा घ्यायचा लावून आणि मग अर्ध्यातून परत लावायचं. रोपच कमी पडलं होतं ह्याला तीन वाफ्यांना, त्याच्यामुळे म्हणलं मग आता दुसरं तरी मध्ये आधी काय करायचं, मग म्हणलं मोरड्या द्यावा लसूण लावून. हे इकडं कांदा लावलेत आणि ह्या तीन ह्या म्हणजे ह्या वळीत इकडं बरंच राहिलं लावायचं, पण हे तीन वळी ह्या ह्या वळीत तीन वाफं राहिलेत. मग आता हे मधीच काय लावणार, मग म्हणलं लसूणच लावून टाकाव, भिजवाय बी बरं पडतंय. तर आहे का नाही मस्त शेतकऱ्याचं जुगाड. चला बाय.